बॉलिवूड इंडस्ट्रीत आलेल्या प्रत्येक अभिनेत्याची एक वेगळी कहाणी आहे. बॉलिवूडमधील भूमिका, अभिनेत्रींसोबतची लग्न चर्चेत असतात. मात्र आज सैफ अली खानवर झालेला चाकू हल्ल्यानंतर सैफ चर्चेत आलं. भोपाळच्या राजघराण्यात सैफचा जन्म झाला. भोपाळच्या शाही घराण्यात जन्म झालेल्या सैफने चित्रपटात काम करण्याचा निर्णय घेतला आणि परंपरा या मालिकेतून सुरू झालेला प्रवास अनेक चित्रपटात जाऊन पोहोचला. प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर नुकत्याच झालेल्या चाकू हल्ल्याने एक खळबळ उडाली आहे. संतापलेल्या चोराने सैफवर सपासप चाकूने सहा वार केले, ज्यामुळे गंभीर जखमी झालाय. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी मुंबई पोलिसांनी गुन्हे शाखेचं पथक स्थापन करण्यात आलं. चित्रपटसृष्टीतील सुपरस्टार सैफ अली खान त्याच्या चित्रपटांमुळे आणि वैयक्तिक आयुष्यामुळे नेहमीच चर्चेत असतो. सैफ अली खानला भोपाळच्या राजघराण्यातील भोपाली नवाब म्हणून ओळखलं जातं. भोपाळमध्ये त्यांची अब्जावधींची मालमत्ता आहे, जी त्यांच्या शाही वारशाचा आणि कौटुंबिक वारशाचा भाग आहे. सध्या बराच चर्चेत असलेल्या सैफचं वादांशी जुनं नातं आहे. अनेक वेळा तो वादात सापडला आहे. तर भोपाली नवाबाकडे काय काय आहे आणि कोणत्या कोणत्या वादात तो सापडला आहे बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात टाईम महाराष्ट्र. भोपाळची राजधानीत अब्जावधींच्या मालमत्तेचा मालक दुसरा तिसरा कोणी नसून प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान आहे. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की सैफ अली खान आणि त्याच्या कुटुंबाकडे हजारो एकर जमीन आहे, ज्यामध्ये जुन्या भोपाळच्या अर्ध्याहून अधिक जमीन आणि आजूबाजूच्या जंगलांचा समावेश आहे. ही मालमत्ता केवळ त्याच्या चित्रपटांमधून मिळवलेल्या संपत्तीचा एक भाग नाही, तर ती त्याच्या राजघराण्याच्या वारशाचे प्रतीक आहे. सैफ अली त्याचे कुटुंब या मालमत्तेची देखभाल करण्यासाठी अनेकदा भोपाळला येतात. यासोबतच या मालमत्तेबाबत अनेक वाद सुरू आहेत, ज्याच्या निराकरणासाठी त्यांना वेळोवेळी न्यायालयात जावे लागते. सैफ अली खानची मोठी मुलगी सारा अली अनेकदा भोपाळला भेट देते आणि औकाफ ए शाहीच्या प्रलंबित कामांचा निपटारा करण्यासाठी येथील न्यायालयात हजर राहते. हे कुटुंब केवळ स्वतःच्या इस्टेटची काळजी घेत नाही, तर अनेक ऐतिहासिक मालमत्ता आणि साम्राज्यांचा जीर्णोद्धारात देखील सहभागी आहे. हे सर्व असूनही या मालमत्तेवरील वाद कधीच कमी होताना दिसत नाही आणि हे कुटुंब नेहमी चर्चेत असते. भोपाळमध्ये आणखी एक अब्ज किमतीची मालमत्ता आहे, जी फ्लॅग हाऊस म्हणून ओळखली जाते. याच संपत्तीबद्दल न्यायालयात वाद सुरू आहेत. फ्लॅग हाऊसमध्ये नवाबी काळातील ऐतिहासिक वारसा आहे. यामध्ये नवाबी काळातील अनेक प्राचीन वस्तू आहे, ज्या त्यांच्या ऐतिहासिक मूल्यामुळे खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. तथापि कालांतराने अनेक नातेवाईकांनी मालमत्ता काढून घेण्याचा प्रयत्न झाला.
त्यामुळे मालमत्तेचा वाद आणखी वाढत गेला. या फ्लॅग हाऊसची किंमत एक अब्ज रुपयांपेक्षा जास्त असल्याचा अंदाज आहे, ज्यामुळे त्याचे ऐतिहासिक महत्त्व आणखी वाढते. सैफ अली खानच्या कुटुंबाची शाही मालमत्ता असलेला पतौडी पॅलेस देखील खूप प्रसिद्ध आहे. ही मालमत्ता आता हेरिटेज हॉटेलमध्ये रूपांतरित झाली आहे. पतौडी पॅलेसची किंमत सुमारे आठशे कोटी रुपये असल्याचा अंदाज आहे. हा राजवाडा केवळ एक ऐतिहासिक वारसा नाही, तर आजकाल पर्यटकांसाठी आणि बॉलिवूड चित्रपटांसाठी आकर्षणाचे एक प्रमुख केंद्र बनलंय. आतापर्यंत पतौडी पॅलेसमध्ये अनेक बॉलिवूड चित्रपटांचे चित्रीकरण झाले आहे. मंगल पांडे, वीर झारा, रंग दे बसंती आणि लव सारखे मोठे चित्रपट या पॅलेसमध्ये या चित्रपटांची शूटिंग झाली आहे. सैफ अली खानच्या कुटुंबाचे अनेक हवेली आणि बंगले बॉलिवूड चित्रपटांमध्येही दिसतात. विशेषतः हरियाणातील पतौडी पॅलेसचा वापर चित्रपटांच्या चित्रीकरणासाठी केला जातो. याशिवाय चिकलोड कोटी हे आणखी एक प्रसिद्ध ठिकाण आहे, जिथे अनेक चित्रपटांचे चित्रीकरण झाले आहे. या हवेल्या आणि राजवाड्यांचे सौंदर्य आणि ऐतिहासिक महत्त्व त्यांना चित्रपटांसाठी आदर्श स्थान बनते. ही ठिकाणे नवाबी राजघराण्याचा समृद्ध इतिहास आणि संस्कृती जिवंत ठेवतात. सैफ अली खान कोणत्या कोणत्या वादात सापडला आहे? तर हम साथ साथ है सिनेमा दरम्यान सलमानने काळविटाची शिकार करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला होता. या प्रकरणात सैफ अली खानचा नाव देखील जोडण्यात आलं होतं. अजूनही हे प्रकरण कोर्टात सुरू आहे. तर दोन हजार बारा साली सैफ अली खान त्याच्या कुटुंबासोबत एक फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये गेला असताना वाद झाला होता. तेथे साऊथ आफ्रिकेवरून आलेल्या एका बिझनेसमॅनशी त्याचा वाद झाला होता. तेव्हा सैफने वादात त्याला मारहाण देखील केली होती. यानंतरही सैफ याला पोलीस केसला सामोरे जावे लागले होते. तसेच काही वर्षापूर्वी सैफ अली खान याला तांडव या वेबसिरीजमुळेही वादाला सामोरे जावे लागले होते. हिंदू संघटनांनी यामध्ये दाखवलेल्या काही दृश्यांना विरोध केला होता. त्यावेळी सैफ आणि वेब शोच्या टीमने माफी सुद्धा मागितली होती. आदिपुरुष या चित्रपटात सैफ अली खान रावणच्या भूमिकेत सापडला होता. अभिनेता आणि चित्रपट निर्मात्याने धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप एका वकिलाने केला होता. सैफ आणि दिग्दर्शक ओम राऊत यांच्या विरोधात उत्तर प्रदेशमध्ये खटला दाखल करण्यात आला होता. अशा अनेक वादात आतापर्यंत तो सापडला आहे. सैफ अली खानवर धारदार शस्त्राने वार करण्यात आला. सैफ अली खानवर सहा वार करण्यात आले असून त्याच्यावर लीलावती रुग्णालयात शस्त्रक्रिया झाली. हल्ला झाल्यानंतर सैफ अली खानचा मोठा मुलगा इब्राहिम खानने सैफला रुग्णालयात दाखल केलं. या हल्ल्यामध्ये सैफ अली खानच्या मानेवर दहा सेंटीमीटरची जखम झाली. हात आणि पाठीवरही वार करण्यात आलाय. पाठीत धारदार शस्त्र खुपसण्यात आले असून सैफवर पहाटे शस्त्रक्रिया करण्यात आली.
saif ali khanवर हल्ला करणाऱ्याचा चेहरा सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय. त्या आधारे त्याची ओळखही पटली आहे. या हल्लेखोराच्या नावावर याआधीही घरफोडीचे अनेक गुन्हे नोंद आहेत. त्याला पोलिसांनी याआधीही अटक केल्याचंही समोर आलं आहे. सैफ अली खानवर करण्यात आलेला हल्ला हा केवळ चोरीच्या उद्देशाने करण्यात आल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे त्याला घरातील कोणत्या नोकराने मदत केली होती किंवा या हल्ल्यामागचा दुसरा कोणता उद्देश होता या चर्चांना आता ब्रेक लागलाय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.